नमस्कार, मी स्मिता. आज आपण बनवणार आहोत ओली हळद आणि आवळ्याचं लोणचं. करायला अतिशय सोपं आणि तितकंच चविष्ट. खूप परफेक्ट अशी रेसिपी बनवून तयार होते. अगदी पहिल्यांदाच बनवत असणार तरी देखील ही रेसिपी परफेक्टच तयार होणार, कारण आपण प्रमाणबद्ध मापात सगळं साहित्य घेतले. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चवीला अतिशय चटपटीत आणि अप्रतिम असं झटपट तयार होणारं हे लोणचं फ्रीजला वर्षभर आरामात टिकतं आणि फ्रीजबाहेर महिनाभर टिकतं, कारण समप्रमाणात आपण आवळा आणि हळद वापरतोय. अर्धा किलो हळद आणि अर्धा किलो आवळा वापरते मी. हळदीची साल काढून स्वच्छ धुवून घेतली आहे. साल काढणं खूप गरजेचं आहे, कारण सालीमध्ये किती आपण स्वच्छ धुतलं तर सालीत थोडीफार ही माती असतेच, त्यासाठी साल नक्की काढा. आता जाळ किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. शक्य तेवढ्या जाळ किसणीने किसायचं आहे, कारण जाळ जाळ किस असला तर आपल्या लोणच्याचं टेक्स्चर हे खूप छान येतं. अगदी बारीक किसायचं नाही, अगदी लगदा तयार होतो त्याचा. जाळ जाळ असलं तर खाण्यासाठी असं क्रंची छान लागतं. याच किसणीने आपण सगळा आवळा देखील किसून घ्यायचा आहे. व्हिटॅमिन सीने भरपूर असा आवळा आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी, स्किनसाठी खूप फायदेशीर. तसंच हळद देखील खूप गुणकारी. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी एक बूस्टरचं काम करतात दोघं. नेहमी नेहमी होणारा सर्दी खोकला यासारख्या आजारांवर फायदेशीर असा आवळा आणि हळद आपण जर रोज का लोणच्याच्या स्वरूपात एक चमचाभर सेवन केलं तर आपल्या शरीराला नक्कीच फायदा होणार नाही का? म्हणून आजची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आली मी. ही रेसिपी नक्की ट्राय करा. बनवायला अगदी सहज सोपी आणि पटकन तयार होणारी, खूप चटपटीत अशी जेवणाची रंगत वाढवणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता आवळा आणि हळद दोन्ही किसून एका बाउलमध्ये काढलीत मी. जाळजाळ किसला आहे सगळा. आता याच्यात मी हिरवी मिरची वापरणार आहे आणि बाकीची लाल चटणी पावडर वापरणार आहे. हे सगळं लोणचं टेस्टला म्हणलं तर मीडियम प्रमाणात तिखटाचं होतं. हे जे प्रमाणात मी हिरवी मिरची आणि चटणी वापरली ती तुम्हाला अगदी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्या प्रमाण वाढवू शकता तुमच्या तिखटाप्रमाणे. मी हिरवी मिरची घेतली चवीनुसार आणि तिचे बारीक तुकडे करून घेणार आहे आणि 2 लिंबाचा रस वापरते मी. लिंबाचा रस कमी वापरते कारण त्याच्यात मी समप्रमाणात आवळा वापरते म्हणून. तुम्ही जर आवळा कमी वापरत असणार तर लिंबाचा रस नक्की वाढवा, कारण लिंबाचा रस हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं लोणच्यासाठी आणि आपलं लोणचं वर्षभर आरामात टिकतं. पण समप्रमाणात आवळा घेतल्यामुळे मी फक्त 2च लिंबाचा रस वापरते, कारण ओलसरपणा असल्यामुळे आपल्या लोणच्यात मीठ वगैरे सगळं व्यवस्थित मिसळणार आणि पटकन विरघळणार. आता आपण मसाला तयार करून घेऊया. वजनी प्रमाण म्हणलं तर 50 ग्रॅम मी मोहरी वापरली आणि नाश्त्याच्या चमचेने सगळं साहित्य मोजून घेतले मी. 5 चमचे मी मोहरी वापरली, 4 चमचे धने वापरते, 25 ग्रॅम येते, 25 ग्रॅम बडीशोप 3 चमचे आली ती, आता हे हलक्या गरम ताव्यावर आपल्याला एक मिनिटभरच भाजून घ्यायचं आहे. ही आपल्या लोणच्यामधली खूप महत्त्वाची स्टेप आहे. आपल्याला भाजायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. अगदी घड्याळ लावून तुम्ही एक मिनिटभर मंद गॅसवर भाजा. अगदी मोहरी तळतळायच्या आत आपला गॅस बंद झाला पाहिजे, इथवर आपल्याला ते भाजायचं आहे. गॅस बंद करायचा आहे एका मिनिटात. आणि गॅस बंद केल्यानंतर त्याच्यात आपल्याला मेथी टाकायची आहे. 25 ग्रॅम मेथी वापरतो आहे आपण, म्हणजेच 2 चमचे. ती देखील गॅस बंद केल्यानंतर तावा कोमट होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायची आहे. अगदी गरम करायची नाही आपल्याला, कोमट होईपर्यंत मिनिटभर आपण त्याला हलवत राहायची, म्हणजे गरम कढईमध्ये ती बरोबर शेकली जाणार. आता हे सगळं जिन्नस आपण मिक्सरला जाडसर भरड करून घेऊया त्याची. अगदी बारीक करायचं नाही आपल्याला, जाडसर करायचं आहे, कारण जाड जाड मसाला असल्यामुळे तो लोणचामध्ये खूप छान चवीला लागतो. तुम्ही पाहू शकता अशी जाड भरड करून घेतली आहे. याप्रमाणे आपल्याला असा वाटून घ्यायचा आहे. आता मी तेल गरम करायला एका कढईत ठेवलेलं आहे. मेजरिंग कपने जर म्हणलं तर दीड वाटी मी घेतलेलं आहे. कप आणि वाटी माझा एकाच मापाचं आहे. आणि वजनी प्रमाण म्हणलं तर 400 ग्रॅम तेल येते, तुम्ही हवं तर वाढवू शकता. आता इतपत तेल तापवायचं आहे की त्याच्यात लसूणचा तुकडा टाकल्या टाकला तो वरती आला पाहिजे, इथवर आपल्याला टाकायचं आहे. अगदी धूर येईपर्यंत तापवायचं नाही आपल्याला. आता लसूणचा तुकडा वर आल्या आल्या आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात लोणच्यासाठी हे तेल तापलं जातं. आता गॅस बंद करून 10 ते 15 मिनटं आपल्याला हे तेल कोमट होऊ द्यायचं आहे. मी तुम्हाला त्यात मसाला टाकून दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात करपलेला नाही आहे तो, कोमट झालं आहे आपलं तेल छान. आता त्याच्यात सगळा मसाला टाकून घेऊया आपण. तेल कोमट असल्यामुळे आपला मसाला आधीच आपण त्याला भाजून घेतला आहे आणि ते कोमट तेलात टाकल्यामुळे असा खरपूस त्याचा खमंग असा वास येतोय बघा. आता त्याच्यात मी मीठ टाकले. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. मी 100 ग्रॅम मीठ वापरते आणि चमच्याने म्हणलं तर 5 चमचे मीठ टाकले. अगदी परफेक्ट प्रमाणात आहे मिठाचं प्रमाण. आणि तिखटासाठी मी 3 चमचा चटणी वापरते, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला आवळा आणि हळद किसून घेतली, त्याच्यात आपल्याला ओतून घ्यायचं आहे. कोमट असतानाच आपल्याला टाकायचं आहे सगळं, कारण हे तेल कोमट असल्यामुळे आपलं मीठ व्यवस्थित विरघडलं जाणार आहे आणि आधीच लिंबाचा रसाचा ओलसरपणा आहे त्याच्यात, त्यामुळे आता आपल्याला मिक्स करतानाच त्या लोणच्याला तेल सुटणार आहे. पाहू शकता किती सुंदर असं जाड किस असल्यामुळे टेक्स्चर दिसतंय आपल्या लोणच्याचं आणि मिक्स करता करताच त्याला तेल सुटायला लागलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप चवीला चटपटीत आणि सुंदर असं लोणचं तयार होतं. स्टोअर करताना काचेच्या बरणीत स्टोअर करणार आहे मी. हवाबंद काचेच्या बरणीत स्टोअर केलं तर वर्षभर आरामात टिकतं. आता पूर्ण गार झाल्यावर 4-5 तासांनीच मी हे लोणचं बरणीत भरणार आहे.
खूप परफेक्ट प्रमाणात सगळं साहित्य घेतल्यामुळे चवीला खूप असं चटपटीत चविष्ट असं लोणचं बनवून तयार होतं हे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला खात्री आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला स्मितूस मराठी रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.